लोक news Marathi, आवाज लोकशाहीचा.
पोरं निर्व्यसनी असली आणि जर तुमची तब्येत ठणठणीत असली तर सगळं ठीक आहे. आणि हाच संकल्प या ठिकाणी केला जातोय. संभाजी सेठ पाटील यांच्या वतीनं 2025चं स्वागत दूध वाटप करून केलं जात आहे.
आज विटा या ठिकाणी संभाजी शेठ पाटील आटपाडीचे तळपदार कार्यकर्ते यांनी 31 डिसेंबर या दिवशी लोकांच्या प्रबोधनानिमित्त त्यांचा अनेक वर्ष दूध वाटण्याचा कार्यक्रम ते करत असतात. हा कार्यक्रम स्तुत्य असतो. खरं म्हणजे व्यसनाधीनापासून लांब जाण्याचा सल्ला ते या कार्यक्रमातून ते देत असतात आणि हा त्यांचा कार्यक्रम अगदी नाव म्हणजे अगदी स्तुत्य, म्हणजे त्या कार्यक्रमाला किती जरी त्यांना शुभेच्छा दिल्या तरी कमीच पडतील. खरं म्हणजे आटपाडी तालुक्यातलं हे नेतृत्व हे सामाजिक काम करत असताना लोकांच्या ज्या काय गरजा आहेत, लोकांच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, हा त्यांचा या दूध वाटण्याच्या कार्यक्रमात सांगण्याचा त्यांचा हेतू असतो. आणि खरंच तुमच्यासारख्याला विटा नगरपालिका उपनगराध्यक्ष या नात्यानं मी शेटजींना शुभेच्छा देतो. त्यांचं असंच काम स्तुत्य त्यांनी करत राहावं आणि आशीर्वाद लोकांचे घेत जावे.
नमस्कार, मी समाजसेवक संभाजी पाटील. गेली 2 वर्षे मी 31 डिसेंबरच्या निमित्ताने या ठिकाणी दुधाचा उपक्रम राबवत आहे. गेली आटपाडीत गेली 10 वर्ष हा उपक्रम मी राबवत होतो, पण विट्यामध्ये आज बघितलं तर एक 16-17 वर्षाची तरुण पिढी आज दारू पिऊन त्यांना दारू पिल्यामुळे त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होतं आहे. त्याचा परिणाम त्यांच्या आईवडिलांच्या ह्याच्यावर होतो या. कारण 15-16 वय ही काही दारू पियाचं वय नसतंय. लोकांनी दारू पिऊ नये, मसाला दूध प्यावं, यासाठी मी हे उपक्रम गेली 2 वर्ष या विटा या नगरीमध्ये राबवत आहे.
तर 31 डिसेंबर म्हणलं तर लोक काय वेगळ्याच अर्थानं साजरा करतात, परंतु आपण एक दूध वाटून लोकांना चांगला संदेश दिलेला आहे, तर आपण काय बोलायला या गोष्टीविषयी?
बरोबर आहे, हे कुठंतरी तुम्ही म्हणताय तसं मोडीत काढलं पाहिजे.
हां.
मी बघतोय आता बरेच सर्व्हिसवाले, जॉबवाले, तरुण वर्ग वगैरे 31 डिसेंबर दारू पिऊनच साजरी करतात. हे कुठंतरी मोडीत काढा म्हणून मी आज संध्याकाळी 6 वाजता हा उपक्रम राबवला आहे. कारण लोक रात्री 12 वाजेपर्यंत कुठेतरी ठिकाणी जाऊन ड्रिंक पेत बसतात, मजा मस्ती करतात. ज्यांना व्यसन नाही त्यांना व्यसन लागतं. त्यासाठी मी हे उपक्रम 6 वाजता चालू केला आहे की बाबा तुम्ही दारूपासून राहा आणि दूध प्या, मसाला दूध प्या.
शहरातील नागरिकांना विटा पोलीस स्टेशन व विटा वाहतूक शाखेच्या वतीनं 31 डिसेंबरच्या अनुषंगाने दारू नको दूध प्या हा उपक्रम राबवत आहोत. त्या अनुषंगाने आपण दूध, सुगंधित दूध बनवलेलं आहे, ते नागरिकांना आम्ही वाटप करत आहोत. त्यांनी सर्व नागरिकांनी त्या दुधाचा आस्वाद घ्यावा व दारूपासून लांब राहावे, हे विटा पोलीस स्टेशन व विटा वाहतूक शाखेच्या वतीने सर्व विटा नागरिकांना आवाहन करीत आहोत.